पण माझ्यावर टीका करताना एवढ्या मोठ्या नेत्यांनी टीका करताना कदाचित त्यांनी विधानसभेतील माझं कामकाज तपासून पाहिलं नसेल मी किती वेळ किती वेळ प्रश्न विचारले आणि किती वेळ सभागृहात बोललो हे कदाचित त्यांनी रेकॉर्ड तपासलं नसेल तसेच मी किती दिवस गैरहजर राहा याची हजेरी जर त्यांनी तपासली तर मी अवघ्या पाच वर्षात फक्त तीन दिवस गए जरा त्यांनी ते रजिस्टर तपासून घ्यावं हजेरी रजिस्टर त्यांनी विकासाच्या कामाच्या बाबतीत टीका केली सरकार महाविकास आघाडीचं होतं त्यावेळेस जे काही निधी भेटला तोही रोखण्याचं तो महापाप आदरणीय उपमुख्य उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलं रस्त्याच्या संदर्भात मी डी पी टीशीत विचारलेले प्रश्न त्यांना मी त्यांच्याकडे केलेला आग्रह आणि पत्रव्यवहार हा माझ्याकडे आहे आणि विधानसभेत जे जे काही बोललो त्याच्या क्लिपसुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहेत विधानसभेच्या रेकॉर्डवरसुद्धा आहेत म्हणून त्यांनी एकदा विधानसभेचं कामकाज तशीच माझी हजेरी तपासून पाहावी एवढी मी ते त्या एवढी मी यानिमित्तानं त्यांच्यावर विन त्यांच्यासोबत विनंती करतो राज्याचे गृहमंत्री मला ओळखत नाहीत असं जर ते म्हणत असतील तर कद, कदाचित भ्रम काय स्मृती भ्रम झाला असेल कारण अनेकदा माझ्यासोबत ते वानखडे म्हणून बळवंत वानखडे म्हणून आवाजही देतात आणि माझ्यासोबत चांगलेसुद्धा बोलतात